पन्हाळ्यावर काय घडले आहे याचा काहीच मागमूस नसलेले काटवाल्यांचे खलबत दरुणी दालनात बसले. दालनाच्या बंद दरवाजावर कान्होजी भांडवलकरांच्या हत्यारबंद धारकऱ्यांचा कडेकोट पहारा फिरू लागला. आत महाराणी सोयराबाई बसलेल्या. बैठकीसमोर अण्णाजी दत्तो, मोरोपंत, प्रल्हाद निराजी, राहुजी सोमनाथ हे मंत्रिगण, हवालदार कान्होजी भांडवलकर, जासुदांचा नाईक खंडोजी, गणोजी कावळा, शहाजी भोसला असे कटवाले फेराने उभे होते. उदयिक अक्षय्य तृतीया आहे. दिवस मुहूर्ताचा आहे. बाळराजांच्या मंचकरोहणास योग्य आहे. अण्णाजींनी सलामीची आघाडी खोलली. ज्यांच्यासाठी हे तालेवारांचे खलबत बसले होते ते रामराजे आपल्या सुखदालनात शांत झोपी गेले होते. पण अण्णाजी, या मसलतीत सरलष्कर असते तर बरं होतं. मोरोपंतांनी चिंता व्यक्त केली. आता नसले तरी राज्याभिषेकास ते येतील असे पाचारण करू. दूरची स्वप्ने बघणाऱ्या सोयराबाई खलबत फुटू द्यायला तयार नव्हत्या. युवराज ज्येष्ठ आहेत. उद्या त्यांच्या ज्येष्ठपणाचं कारण पुढं करून कुणी अदावत घेतली तर काय करणार आपण? खुद्द हंबीररावच त्या विचाराचे दिसतात. मोरोपंत पुढे जे जे आडवे येणार असे वाटत होते ते ते बोलू लागले. युवराज ज्येष्ठ असतील, पण प्रत्यक्ष स्वामी हयात असता ते दिलेरला सामील होतात. मग त्यांच्या पश्चात मस्तकी छत्र आल्यावर ते काय करतील याचा भरवसा कोणी द्यावा? स्वभाव तेज, लहरी आहे त्यांचा. कारभारी मामला आणि माणसं यांचा मेळ पाडणं नाही साधणार त्यांना. अण्णाजी जाळे विणू लागले. पण बाळराजे अजाण आहेत. दौलतीचा व्याप मोठा आहे. प्रल्हाद निराजी न्यायबुद्धीने बोलले. शिवाय गनिमांचा चारी तर्फांना घेर आहे. राहुजींनी त्यांचा सूर उचलून धरला. बाळराजे अजाण आहेत हे तर साफच आहे. त्यांच्या नावे सिक्कामोर्तब करतील त्या महाराणी साहेब तर जाणते आहेत. कैलासवासी स्वामींनी हे राज्य अजाण वयातच उभे केले, तेही जाणत्या आऊसाहेबांच्या बळावर. अण्णाजींनी सोयराबाईंचा पाठ जिजाऊंच्या पंक्तीला मांडला. पण कैलासवासी स्वामींची अंतिम इच्छा काय होती ते स्पष्ट झाल्याशिवाय आपण करतो आहोत त्याला रयतेची मान्यता कशी लाभावी? मोरोपंतांनी मुळाला हात घातला. आमच्या बाळराजांच्या लग्न कार्याला स्वारीनं पन्हाळगडी आवतन धाडलं नाही यातच त्यांची इच्छा दिसत नाही काय? सोयराबाईंनी सुरेख पलटी मारली. खलिते धाडूनही युवराज रायगडी पडल्या छत्रपतींना भेटायला येत नाहीत यात त्यांचाही इरादा स्पष्ट होत नाही काय? अण्णाजींनी त्या पलटीला जोड दिली. पण युवराजांनाच इथं बोलावून घेतलं आणि त्यांच्यासमोर हे मांडलं तर कुणी सांगावं ते समजुतीनं घेतीलही. मोरोपंत हे बोलताना चाचरले पण बोलले.
काय बोलता तुम्ही पेशवे? त्यांना इथं इतमामानं आणणं हे आपल्या हाती निखारे ओढून घेणं आहे अंगावर. तसं घडणारच असेल तर आम्ही सुरनिसीची वस्त्र उतरून या सेवेतून मुक्त होऊ. अण्णाजींनी हातचा बाहेर काढला. आणि आम्हीही आमचं महाराणीपद रायगडीच ठेवून थेट तळबीडची वाट धरू. सोयराबाईंनी त्या हातच्यात आपला बिनतोड एक मिसळला. स्पष्ट सांगतो आम्ही, युवराज गादीवर येण्यास पात्र नाहीत. ते स्वामी होण्यात दौलतीला धोका आहे. आम्ही स्वामींचं अन्न भक्षण केलं आहे. त्यांच्या दौलतीला गोता देण्याचं पाप आम्ही करणार नाही. रामराजे स्वामी होण्यातच राज्याचं हित आहे. अण्णाजींनी डळमळीत मोरोपंतांना विणल्या जाळ्यात पुरते गुंतवले. तरीही मोरोपंतांनी मोलाची शंका बोलून दाखवली. हे पटतं आम्हास, पण पन्हाळगडी राहून युवराज हे स्वस्थपण बघतील, याला मान तुकवतील असं कसं धरून चालता तुम्ही अण्णाजी? वास्तविक फितव्यानं गनिमाला सामील होणाऱ्यांना स्वारीनं माफ कसं फरमावलं याचंच कोडं वाटतं आम्हाला. युवराज वारस तर नाहीतच, पण ते शिक्षापात्र गुन्हेगार आहेत हे सोयराबाईंनी आडवळणाने सुचवले. पंत, जे मायेपोटी स्वामी करू शकले नाहीत तेच आपणाला कठोरपणानं करावं लागणार आहे. तुमची आमची भेट होती तर जे स्वामींनी सर्वप्रथम करण्याची आज्ञा आपणाला दिली असती तेच करावं लागणार आहे. धडक घालण्यापूर्वी गवारेडा पायखुरांनी माती उकरतो तसे अण्णाजींनी शब्द उकरून काढले. म्हणजे आम्ही नाही समजलो तुम्ही काय म्हणता ते सुरनीस? मोरोपंत गोंधळून म्हणाले. रामराजांना मंचकारोहण करताच फौजबंदीनं पन्हाळा घेरून युवराजांना जेरबंद करून महाराणीसमोर आणावं लागेल. याच करतील त्यांचा काय तो आखरी निवाडा. अण्णाजींच्या मनात साठून साठून घट्ट झालेले गरळ बाहेर पडले. सुरनीस? मोरोपंत अंगभर थरारत चित्कारले. होय, आम्ही पुन्हा तेच म्हणतो, युवराजांना जेरबंद करूनच आणावं लागेल. पंत, एका म्यानात दोन हत्यारं राबत नसतात. रामराजांना गादीवर बसवून युवराजांना खुलं सोडू म्हणाल तर ते तुम्हा आम्हाला काय खुद्द रामराजांनाही सुखाची झोप लागू देणार नाहीत. सर्वात अधिक धोका त्यांना आणि महाराणींना पोहोचेल. आम्ही चांगलं जाणतो युवराजांना. अण्णाजींच्या बोलण्याने मोरोपंतांसह सारे सुन्न झाले. खलबताच्या एकाच टप्प्याचा विचार सर्वांनी केला होता. अण्णाजींच्या तोंडून त्याचा दुसरा टप्पा खुला होताच सारे चमकले, गंभीर झाले. स्वामींच्या दौलतीच्या बऱ्या निर्गतासाठी रामराजांना मंचकारोहण करणं जसं महत्त्वाचं आहे तसं हेही अटळ म्हणून करावं लागणार आहे. धमक नसेल तर या फंदात न पडता दौलतीचं भवितव्य दैवावर सोपवून आपापल्या वतनावर जावं सर्वांनी. अण्णाजींनी कौशल्याने सर्वांना कर्तव्याची जाण दिली. मोरोपंतांना आता कळून चुकले की आपण दलदलीच्या पाणंदीच्या निम्म्यावर फासला काटला आहे.
इथून परतणे शक्य नव्हते. कारण जे युवराजांना बंदिस्त करू म्हणतात ते पेशव्यांना प्रसंगी अंधार कोठडीच दाखवायला कमी कसे करतील? हे सोडून युवराजांकडे जावे तर ते बदनाम. एकच मार्ग उरेल, वस्त्रे उतरून मुक्त होणे. या बिकट प्रसंगी कैलासवासी स्वामींचे राज्य टाकून मुक्त होणे हे कसले इमान ठरेल? मोरोपंत पार गोंधळले. दलदलीची पाणंद चालण्यावाचून मार्गच नव्हता. खूप विचार करून ते बोलले, ठीक आहे अण्णाजी, आम्ही सहमत आहोत या मसलतीला. ते ऐकताना सोयराबाईचा चेहरा झळझळून उजळला. मोरोपंतांच्या संमतीमुळेच बुंध्यामागून फांद्या उतराव्यात तसे प्रल्हाद निराजी, राहुजी, कान्होजी सारे या धाडशी कटाला हातजोड द्यायला तयार झाले. जमल्या आसामींचा इतबार घेण्यासाठी महाराणींच्या वतीने भवानीच्या पवित्र भंडाऱ्याची परडी फिरली. मळवट भरले गेले. कटाचे खलबत उलगडले. बाहेर पडणाऱ्या कान्होजी भांडवलकराला महाराणी म्हणाल्या, कान्होजी, बाळाजींना आम्ही तातडीनं याद केल्याचं सांगा. जी. थोड्या वेळातच चिटणीस बाळाजी महाराणींच्या समोर कलमी सेवेस रुजू झाले. चिटणीस, आम्ही सांगतो त्या भातेनं खलिते सिद्ध करून उद्या दिवस फुटीला पन्हाळगड आणि कोल्हापूर तर्फेला आमचे विश्वासू जासूद खंडोजी नाईक आणि गणोजी कावळा यांच्या मार्फतीनंच टाकोटाक रवाना करा. जी. महाराणी काय मजकुराचे खलिते सांगणार याचा बाळाजींना ठाव आला नव्हता. पन्हाळ्याला किल्लेदार विठ्ठलपंत, हवालदार बहिर्जी इंगळा, हिरोजी फर्जंद आणि सोमाजी बंकी यांना लिहा. येथील मसलत एक प्रकारची आहे. युवराजास कैद करून बहुत सावधपणे असणे. स्वारी गेल्याचं वर्तमान फुटो देवो नये. कोल्हापुरी जनार्दनपंत सुमंत आणि पाराजीपंत पेडगावकर यास लिहा. पन्हाळ्याच्या मसलतीस विठ्ठलपंतांना कुमक करून बंदोबस्तानं असणे. एक खलिता दौलतीच्या युवराजांनाही द्या. युवराजांच्या खलित्यात मजकूर घाला. स्वारीच्या तब्येतीस वाखा आहे. लवकरच आरोग्य होईल. भल्याबुऱ्या अफवा उठताहेत त्यावर विसंबू नये. चिंता करो नये. सोयराबाईंचे हे आगळे दिव्यरूप बाळाजी आवजी विस्फारल्या डोळ्यांनी बघतच राहिले. त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. चिटणीस, आम्ही तुम्हाला सांगतो आहोत, खलिते तयार करून तुमच्या शिक्के दस्तुरीने ते आमच्याकडे आणून द्या. सोयराबाईंचा आवाज जरबी झाला. बाळाजींनी मान खाली घातली. कसल्या तरी निर्धाराने ते म्हणाले, आम्ही राज्याचे दरखदार. युवराज ज्येष्ठ खाविंद असता असे खलिते या हाते आम्ही कसे लिहावे? क्षमा असावी. आमच्यानं हे होणार नाही. काय म्हणालात? तुमच्या दस्तुराशिवाय खलिते मानले जात नाहीत म्हणून तुमचा मुलाहिजा. विसरलात, आम्ही महाराणी आहोत.
गैरसमज नसावा. घरी पुत्र आवजी आहेत. त्यांना शिक्क्यानिशी पाठवून देतो. जी घेणे असेल ती सेवा त्यांच्याकडून सरकारांनी घ्यावी. आम्हाला यात गुंतवू नये एवढीच प्रार्थना. सोयराबाई चडफडल्या. पण त्यांना चिटणीशी शिक्के हवे होते. कुणाच्याही धोंड्याने का होईना आंबा पाडायला पाहिजे होता. द्या त्यांना पाठवून तातडीनं. या तुम्ही. त्यांनी बाळाजींना आज्ञा केली. बाळाजी निघून गेले आणि त्यांचे पुत्र हजर झाले. महाराणींनी सांगितल्यावर हुकूम आवजीने खलिते तयार करून थैली बंद करून ते त्यांच्या हवाली सुपूर्द केले. आवजी काम संपवून निघून जाताच वर्दी देऊन सोयराबाईंनी खंडोजी नाईक आणि गणोजी कावळा या आपल्या विश्वासू चाकरांना बोलावून घेतले. त्यांच्या हाती ते खलिते देऊन सावधपणाच्या सर्व तपशीलवार सूचना त्यांना दिल्या. खंडोजी गणोजी बनावट खलिते खंडोजी गणोजी बनावट खलिते घेऊन सात महाला बाहेर पडले. आता रायगड रातकिड्यांचा अविरत कर्कश करकरीत मुरत चालला. कोकण दरवाजा, चौदरवाजा, राजदिंडी चारी वाटांनी रसदीचे गोण लादलेले कबाडीचे बैल फेसाटत पन्हाळ चढत होते. कोठीवान त्या गोणींच्या थप्प्या गंगा यमुना या अंधार कोठड्यात रचण्यात गडले होते. तट धरून कुणबी गवताच्या गंजा उठवीत होते. लोहामेटावरच्या भात्यांसमोर फुलल्या निखाऱ्यांवर लोखंडी कांबी लाल होत होत्या. हुजूर पागेला तबीब जनावरांना झाडपाल्यांच्या रसांचे उपचार देत होते. बंदिस्त होत चाललेल्या पन्हाळ्याचा फटका टाकून संभाजीराजे रायाजी अंतोजींसह माळवदावर आले. दूरवर दिसणाऱ्या ज्योतिबाच्या डोंगरांचे शिखर त्यांनी निरखले. खाली दिसणाऱ्या नागमोडी गाडी वाटेला नजर दिली. कालच्या अक्षय्य तृतीयेची लग्नकार्य उरकून सवारी बैलगाड्या परतत होत्या. ज्योतिबाच्या डोंगराच्या रोखानं हात जोडत संभाजीराजे पुटपुटले, मल्हारीचं चांग भलं. मावळतीला कललेल्या सूर्याने डोंगरी कड्यांच्या सावल्या पठारी मुलुखावर उतरविल्या होत्या. एकाएकी संभाजीराजे माळवदाच्या कठड्याकडे पुढे सरकले. डोळे आक्रसत चौदरवाजात शिरणाऱ्या वळणदार वाटेकडे एकटक निरखून बघू लागले. त्यांची उजवी भिवई कमानी बाक घेत वर चढली. दोन घोडेस्वार चौदरवाजाकडे सरकत होते. जिनांवरूनच संभाजीराजांनी ताडले की घोडी पाचाडच्या हुजूरपागेची आहेत. सरकन वळते होत कोठीचा जिना जवळ करण्यासाठी झेपावत ते म्हणाले, रायाजी अंतोजी, आमच्या मागणं या. दोन दोन पायऱ्या मागे टाकीत ते कोठी उतरलेही. मुतद्दाराला हात इशाऱ्यानं त्यांनी जनावर पागेबाहेर घ्यायला सांगितले. तो जनावर घेऊन येताच लगबगीने त्यांच्या हातचे कायदे आपल्या हाती घेत एका झेपेतच युवराजांनी मांड घेऊन घोड्याला टाच भरली. आघाडीच्या टापा उचलून घोडे खिंकाळले आणि बाणासारखे चौदरवाजाच्या रोखाने सुटले.
गोंधळलेले रायाजी अंतोजी त्यांच्या टापांवर पाठोपाठ दौडू लागले. चौदरवाजा येताच कायदे फेकून संभाजीराजांनी जनावर सोडले. दरवान देत असलेल्या मुजऱ्यांकडे त्यांचे ध्यान नव्हते. समोरच्या वाटेला डोळे भिडले होते. वळण तोडून घोडेस्वार चौदरवाजात आले. समोर प्रत्यक्ष संभाजीराजेच खडे असलेले बघताच त्यांच्या काळजाचे पाणी पाणी झाले. पोटात खड्डाच पडला त्यांच्या. कायदे धरले, हात ताठरले. पाय उतार होण्याचेही त्यांना भान राहिले नाही. ते सोयराबाईंचे रायगडाहून निघालेले विश्वासू जासूद खंडोजी नाईक आणि गणोजी कावळा हे होते. दोघेही लटलट कापू लागले. कुठून आलात? चौदरवाजातून कोरडा फुटला. कसे तरी पाय उतार होत मुजरा भरताना खंडोजी म्हणाला, जी कोल्हापूर असणं. मतलब? घोड्यांची जिने नीट निरखीत संभाजीराजे गरजले, जी नाही रायगडासनं कोल्हापूरला, कोल्हापुरासनं इथं. प्रसंग ओळखून गणोजीने खंडोजींचे बोलणे दुरुस्त केले. संभाजीराजांनी टोक घातला होता तरी त्यांचे मुंडन झाले मस्तक ओळखू येत होते. ते दृष्टीस पडताच खंडोजी गणोजीत सरकले. रायगडची कोण खबर आणली आहे? संभाजीराजांच्या सवालाला जाब न देता खंडोजी गणोजी एकमेकांकडे टकमक बघू लागले, थरथर कापू लागले. असे बघता काय? बोला सीताब. भेदरल्या जासुदांची जबान खुलेना. काय करावे ते त्यांना सुचेना. रायाजी, या हरामजाद्यांची फटक्याखाली चामडी लोळवा, आत्ता खुलेल यांची जबान. त्या शब्दांनीच खंडोजी गणोजीच्या उभ्या अंगावर काटा धरला. नग नग धनी, आमासनी अभय द्यावं म्हणत खंडोजीनं संभाजीराजांच्या पायांवर सरळ लोळण घातली. त्यांच्या मागोमाग गणोजीही आडवा झाला. उठा, तुमच्या केसासही धक्का लागणार नाही, पण काय घडलं आहे ते बरं तपशिलानं आम्हास सांगा. खंडोजीनं बाराबंदी आड छातीशी लपवलेली किल्लेदार हवालदारांना द्यायची थैली थरथरत संभाजीराजांच्या पायाशी ठेवली. गणोजीने आपल्या जवळची युवराजांसाठी असलेली दुसरी थैली तिच्या शेजारी ठेवली. दोन्ही जासूद ओंजळीत मुखडे खुपसून हुमसून हुमसून रडू लागले. खंडोजीने ठेवलेली थैली उचलून खलिताची वळी बाहेर घेऊन संभाजीराजे वाचू लागले. शब्दाशब्दागणित त्यांच्या नाकपुड्या फुलत चालल्या. छातीचा भाता वर खाली होऊ लागला. डोळ्यातून संतापाच्या ठिणग्याच ठिणक्या उधळू लागल्या. युवराजास कैद करून बहुत सावधपणे असणे हा मजकूर वाचताच खलित्याची गपकन मूठ भरत ते रायाजी अंतोजीही भेदरून जावेत असे गरजले. कोणाची माय व्याली आहे आम्हास कैद करण्यास ही मजाल? दुसऱ्या खलित्यातील लवकरच आरोग्य होईल हा मजकूर वाचताना तर महाराजांच्या आठवणीने त्यांचे ओठ थरथरले, डोळे डबडबले. तो पुण्यपुरुष जाऊन पंधरवाडा लोटला तरीही निस्संग माणसे स्वार्थासाठी त्याला आरोग्य होईल म्हणताहेत. आबासाहेब, काय वाटणीला यायचं बाकी राहिलंय तुमच्या? संताप, उबग, कीव, शोक अशा भावनांच्या लाटाच लाटा संभाजीराजांच्या मनात उसळून धिंगाणा घालू लागल्या. आपण युवराज आहोत, चौदरवाजात उभे आहोत हे न विसरून औंढा घेऊन संभाजीराजांनी आज्ञा फरमावली. अंतोजी, त्या किल्लेदार हवालदार सोमाजीला घेऊन या इथं. रायाजी, आमच्या परशुराम पंतांना जरा बोलावून घ्या. जयद्रथांना जरा सूर्य दावावा म्हणतो आम्ही.
कोल्हापुरी का गेला होता तुम्ही? युवराजांनी प्रत्येक बाब तपासून घेण्यासाठी समोरच्या खंडोजी गणोजीला विचारले. असलंच खलित जनार्दन आणि पेडगावकरांनी पोच करून आलो आम्ही. खंडोजींनी सत्य ते रुजू घातले. ते ऐकताना संभाजीराजांच्या समोर सुमंत जनार्दन पंत आणि पाराजीपंत पेडगावकरांच्या मुद्रा फिरून गेल्या. बालेकिल्ल्याच्या रोखाने धारकऱ्यांच्या घेरात घालून अंतोजी, विठ्ठलपंत महाडकर, बहिर्जी इंगळा, सोमाजी पंकी, त्याचा मुलगा बापूजी, सूर्याजी काळे यांना घेऊन आला. सज्जा कोठीच्या मार्गाने रायाजी, परशुरामपंत आणि उमाजी पंतांसह आला. सर्वांच्या चेहऱ्यावर आश्चर्य स्पष्ट दिसून येत होते. या किल्लेदार, हवालदार, तुमच्या इमानदारीचा मरातब करण्यासाठी खोळंबलत आम्ही इथं. संभाजीराजे खोचून बोलले. आपल्या हातच्या थैल्या चिटणीसांच्या हाती देत म्हणाले, पंत, हे रायगडाहून महाराणींच्या मार्फतीनं चिटणीस शिक्क्याचे आलेले खलिते या आमच्या दिमतीच्या चाकरांना जरा वाचून दाखवा. हवालदार किल्लेदारांना आलेला खलिता खाकरून परशुरामपंतांनी मोठ्याने मायण्यासह वाचला. अगोदरच गर्दन खाली पडलेली कटाची हस्तक माणसे तो ऐकताना सुन्न झाली. अगोदरच गर्दन खाली पडलेली कटाची हस्तक माणसे तो ऐकताना सुन्न झाली. विठ्ठलपंतांच्या समोर येऊन दोन्ही मनगटेवर उठवून धरत संभाजीराजे कडवट तिरके म्हणाले, करता कैद आम्हास, चढवता काढण्या आमच्या हाती. अपार शर्मेने मान डुलवणाऱ्या विठ्ठलपंतांच्या डोळ्यातून आसवे टपकली. विजेचा कडकडाट सरकत जावा तसे मनस्वी संतापाने संभाजीराजे धारकऱ्यांना आज्ञा देताना गरजले, या नमकहराम दगलबाजांना घेऊन जा आमच्या समोरून. या नमकहराम दगलबाजांना घेऊन जा आमच्या समोरून. काढण्या चढवून कोठीत फेकून द्या या सर्वांना. धारकरी घेऊन चाललेली ताबुतासारखी दिसणारी ती पाठमोरी माणसे बघताना रागाचा झेंडू फुटावा तसे संभाजीराजे थरथरू लागले. कोणाची जोड न घेताच एकटे सज्जा कोठीकडे चालले. थोड्या अवकाशातच 1,500 घोडेस्वारांची तुकडी दौडत पन्हाळ्याच्या चौदरवाजातून बाहेर पडली. ती कोल्हापूरला चालली होती, सुमंत आणि पेडगावकरांचाही साजेल असा मरातब करण्यासाठी. तिकडे रायगडावर रामराजांचा मंचकारोहण अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर सविध पार पडला होता. त्यांना छत्रपती म्हणून घोषित केलेली अण्णाजी, मोरोपंत, प्रल्हाद निराजी आणि महाराणी ही मंडळी पन्हाळगडावरून संभाजीराजे कैद झाल्याची खबर केव्हा येते याची आतुरतेने वाट बघत होते.